नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व शेतकरी बांधवांचे मी सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो होतो. निफाड या ठिकाणी हा टोमॅटोचा प्लॉट आहे. आजची तारीख जी आहे 12 जानेवारी 2026. तर निफाड येथील हा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर इथली वातावरणाचा जर विचार जर केला तर थंडी खूप जास्त प्रमाणात आहे. तर अशा परिस्थितीत काय होतं, दिवसाचं असणारं तापमान आणि रात्रीचं असणारं तापमान याच्यामध्ये तफावत जाणवते. तर या तफावत असल्यामुळे काय होतं, झाडावरती एक प्रकारचा जैविक असेल, अजैविक असेल अशा प्रकारचा ताण निर्माण होतो. त्याच्यामुळे काय होतं, आपण जे पण खत असेल, औषध असेल ते देतो, तर त्याच्यामुळे काय होतं, झाडाची कार्य करण्याची जी पद्धत असते ती मंदावलेली असते. म्हणजे काय होतं, झाड ते एक प्रकारे चांगल्या प्रकारे घेऊ शकत नाही, त्याची कार्य करण्याची पद्धती मंदावलेली असते. ज्यांचा जो हा प्लॉट आहे निफाड येथील शेतकरी, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर त्यांनी या टोमॅटो पिकाचं कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने नियोजन केलं, तर आपण हे सर्वात प्रथम त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमामधून सहर्ष स्वागत करूया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मच्छिंद्र पोपट शेलार, गाव निफाड. तर आम्ही हे दोन जे प्लॉट लावले, 108चा जो प्लॉट आहे तो सरासरी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात लावला.
नाही नाही नाही.
त्यानंतर एक 5-6 दिवसाचं अंतर ठेवून विरांग व्हरायटीचा दुसरा प्लॉट लावला. तर तेव्हापासून लिक्विड खतं असतील, काय जे कीटकनाशकं असतील, बुरशीनाशकं असतील, तेव्हापासून हे जे आपले पगारे साहेब आहे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे प्लॉट चालू आहे. आजही चालू आहे, चालूच आहे. मध्यंतरी थोडी पावसामुळे अडचण आली होती. तर आज जवळजवळ 4.5 4.75 महिन्याचे प्लॉट झाले तरी प्लॉट व्यवस्थित चालू आहे. अशा प्रकारचा माल आहे आजही. आणि जवळजवळ 24 ते 25 आज तोडा आहे. 70-80 कॅरेट निघतात आणि मार्केटही बरं आहे. बऱ्यापैकी प्लॉट चालू आहे आणि अजूनही यापुढे किमान एक महिनाभर आमचे प्लॉट चालूच राहतील. माल भरपूर आहे, सेटिंगही होत आहे आणि सगळं प्लॉट अगदी व्यवस्थित आहे.
एकदा आम्हाला सेटिंग दाखवा टोमॅटो पिकामध्ये.
हे बघा, ही अशी सेटिंग आहे, असा माल आहे आजही तुम्ही बघू शकताय. बघा, हे प्लॉटची सेटिंग आहे, माल भरपूर आहे अजून. आमचे प्लॉट आज रोजी व्यवस्थित चालू आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज साधारणतः 4.5 महिन्याच्या पुढे प्लॉट गेलेला आहे. अशा पद्धतीचा या ठिकाणी माल अजून पण आहे.
आणि काही अडचण नाही. चालू वर्षी मार्केटही चांगलं आहे आणि प्लॉटही अजून चांगले आहेत.
बघा
तसे 108 वर बी भरपूर माल आहे, इथे तुम्ही बघू शकता.
हे बघा, अशा प्रकारची साईज आहे. विरांग म्हणून व्हरायटी.
हो, विरांची
आणि बघा, आता मी तुम्हाला त्या तिकडे दाखवतो, त्यांची 108 म्हणून व्हरायटी आहे. शेंड्यापर्यंत आता नवीन आपण याला शेंडा पण काढलेला आहे.
नवीन सेटिंग होती त्याची.
नवीन सेटिंग पण होती. तर अशा पद्धतीचा माल अजून टोमॅटो नवीन लागलेला आहे. आता त्यांचा जो तोडा चालू आहे त्याची आपण एकंदरीत तुम्हाला साईज पण दाखवतो. हे बघा, आता यांचा 25वा 26वा तोडा चालू आहे. अशा पद्धतीचा त्यांचा माल निघतोय.
हो, माल एकदम सॉफ्ट आहे आणि साईजही चांगली आहे. बघा, अशी साईज आहे, एकदम सुपर साईज आहे.
एकदम
निघते थोडंफार एक 5-10% गोलटी वगैरे निघते.
कसं आहे वातावरणाचा इफेक्ट वातावरणाचा कारण थंडीमध्ये झाडाची कार्य करण्याची पद्धत जी असते ती मंदावलेली असते. त्याच्या तुलनेत जर विचार जर केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा माल या ठिकाणी निघू राहिला.
हे बघा,
हे बघा.
हे बघा.
धन्यवाद.
धन्यवाद.